तर सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलो आहे आम्ही स्वामींच्या मठामध्ये चाललो आहे दर्शनासाठी, त्यामुळे तयार झाले आहे. खूप साऱ्या ताई म्हणतात कानाला बांध, कानाला बांध, तर फायनली आज कानाला बांधलं आहे. पिल्लूचं पण आवरले, हे थांबले तिथे बघा. तर निघतोय आता आम्ही, चला.
चला घेऊ.
हां, बाळाला घेते, बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर फायनली आम्ही निघालो होतो, गाडी आली होती, आतमध्ये बसलो तर पिल्लू पण झोपी गेला होता मस्तपैकी.
रोड कुठून निघतोय म्हणले ते तुम्ही सांगता त्या गावचा?
आणि रस्त्यामध्येच आम्ही पेढे घेतले होते प्रसादासाठी.
हा, लेफ्ट घेऊन सरळ गेले.
तर थोड्याच वेळात आपण मंदिरावरती पोहोचू, जास्त लांब नाही आहे, घरापासून जवळ आहे.
हा, नाही, मोरगाव रोडला निघतो का तुम्ही ते पलीकडं पाटण रोडला गेले काय?
तरी पण गाडी बुक केली कारण हवा लागेल जास्त म्हणून रिक्षाने नाही जात आहोत, त्यामुळे ओला बुक केली होती. बघू शकता पेढे घेतले होते ह्यांनी. तर तुम्ही बघू शकता आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि सहा वाजता संध्याकाळची आरती असते.
हम्म? भारी आहे.
आम्हाला इथे चार वाजता आलो होतो आम्ही.
संध्याकाळी ना
तर सकाळी यायला नाही जमलं कारण खूप कामं होती बाहेर.
भारी आहे.
तर आतमध्ये जाण्याचं जे गेट आहे ते बंद होतं. तर तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन करून घ्या. पिल्लूला पण स्वामींचं दर्शन केलं, आज पहिल्यांदा त्याला मठामध्ये आणलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन नक्की करा. तर बघू शकता अक्कलकोटला पण जायची खूप जास्त इच्छा आहे, पण आत्ता सध्या इतक्या लवकर नाही जाता येणार. थोड्या दिवसांनीच आपण जाणार आहोत.
अहो इकडे या ना, मला भीती वाटते.
आणि हा डॉग पण होता इथे, ह्याला पण पेढा वगैरे भरवला यांनी नंतर. तर बघू शकता हे इकडे थांबले होते, पिल्लूला दर्शन वगैरे केलं आणि इकडे घेऊन येत होते. तर थोड्याच वेळात आपण घरी निघूयात. तर आताच घरी आलो बघा, पाच मिनिटच झाले घरात येऊन बसलो होतो.
हम्म.
गरम झालं खूप आणि पाऊस पण पडला थोडासा, पावसाचं वातावरण आहे. आम्ही तिकडून येता येता एका ठिकाणी पाऊस पडला, इकडं पण पावसाचं वातावरण झालंय. तर आत्ताच घरी आलो, बसलो होतो आणि पिल्लू तर काय गाडीतच झोपी गेला, तर जाताना पण झोपलेला होता, थोडासाच उठला फक्त मंदिरामध्ये. मग काय दर्शन वगैरे केलं आणि मंदिराचं दरवाजा पण लावलेला होता, गेट लावलेलं होतं, मग बाहेरूनच दर्शन केलं, प्रसाद वगैरे घेतला आणि घरी आलो. आता आल्याच्या नंतर भरपूर काम आहे है ना हो? अख्खा दिवस आमचा कामातच जातो, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत.
हम्म.
संध्याकाळ कशी होते ते पण समजत नाही लवकर कामाच्या नादामध्ये. तर खूप जणांचे प्रश्न आहेत, सगळ्यांच्या कमेंट्सला आज आपण रिप्लाय करणार आहोत. आणि एका ताईंची कमेंट्स होती की त्यांनी मला सांगितलं होतं ना कानाला बांधत जा म्हणून, तर मला अजिबात राग येत नाही बरं कोणाचा, तर असं नका समजू की राग येतो म्हणून, तुम्ही पण माझ्या काळजीसाठी सांगत असता की कानाला बांधत जा वगैरे, तर राग वगैरे काय आला नाही आहे, ते सांगायचं होतं है ना.
हम्म.
तर चला आता कमेंट वाचायला घ्या.
मी कालच्या व्हिडिओची कमेंट घेतो ना.
हां, कालचा व्हिडिओ टाकला होता ना, तर त्याच्या कमेंट रीड करतात ते.
कालच्या घेतले. ममता सचिन चौधरी ताईंची कमेंट आहे पहिली. जेव्हा आपल्याला वाटतं आपण एकटे पडलोय का, तेव्हा स्वामी कोणालाही आपल्या मदतीसाठी पाठवतात. श्री स्वामी समर्थ. आता दोघे पण काळजी घ्या. तुम्ही खूप तुम्ही खुश असले का आम्हाला पण बरं वाटतं. धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
आहोत, खुश आहोत आता, काही टेन्शन नाहीये.
बरोबर आहे.
हम्म.
जेव्हा असं वाटतंय ना की आपण एकटे आहे, त्यावेळेस स्वामी बरोबर मदत करतात.
ते पण खरं आहे, अनुभव पण आलेला आहे त्या गोष्टीचा.
तर शुभांगी बांगर ताईंची कमेंट आहे, ताई दादा तुम्हाला मुलगी आहे, मुलगी झाली आहे का मुलगा?
आम्हाला मुलगा झालेला आहे.
एवढा वेळ लागला तुला सांगायला.
<laughs> मुलगा झाला म्हणजे मुलगा झालाय ताई.
हां, तसं टाकलं पण आहे ना मी याच्यावरती, मुलगा झालाय हम्म.
हा, तसं टाकलेलं पण आहे. आणि तो ह्याचं नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच झालेला आहे, है ना.
हम्म. अमृता खानगाटे ताईंची कमेंट आहे, ताई तुमची आई बारामती बारामतीला कुठे राहता? ताई तुम्हाला तरी बहीण आहे, मला तर आई, बहीण, भाऊ, वडील कोणीच नाही. माझा नवरा पण चांगला नाही, मला फक्त दोन पोरी आहेत.
ताई बारामतीमध्ये आहे ना, लासुर्ण्यामध्ये मम्मी राहते, तिथेच आमचं घर आहे. तिथे माझे म्हणजे आजी बाबासुद्धा राहतात तिकडे, म्हणजे पूर्ण फॅमिली तिकडेच आहे. काटेवाडीमध्ये बहीण आहे, पूर्ण फॅमिली माझी तिकडेच राहते. तर काही काळजी करू नका, ज्याचं कोण नसतं त्याचं स्वामी आहे, स्वामींवर विश्वास ठेवा, सगळं व्यवस्थित होईल, है ना हो?
आणि वृषाली सावंत ताईंची कमेंट आहे पुढची, ताई डोक्याला बांधून ठेव, नंतर डोकं दुखतं, उकडलेली अंडी खात जा, काळजी घे. बघ.
हो, म्हणजे खाणं पिणं व्यवस्थित आहे, पण काय होतं ना, ते कानाला बांधू वाटत नाही, सवय नाही ना, तर कसं तरी वाटतं. पण बांधते मी, जसं जमल तसं बांधते. फक्त असं स्वयंपाक वगैरे केला ना, मग लय गरमी होते घरामध्ये, धूर वगैरे होतं, मग काढत असते, नाही तर मग बांधलेलं असते.
आणि रूम आणि रूम पूर्ण बंद पॅक असल्यामुळे ना पूर्ण घरामध्ये हीटच असते, गरम असते, त्याच्यामुळे असतं ते.
गरम राहतं. आणि त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, आम्ही सकाळच्या टायमिंगला म्हणजे अकरा साडे अकराला बाळाला आंघोळ घालतो, तर त्याला शेक पण देतो ना, तर त्याचा धूर पण अर्धा तसंच राहतंय घरामध्ये, त्याचा पण वास पण तसं राहते, गरमी पण तसंच राहते. आम्ही दार उघडतच नाही जास्त, त्यामुळं थंडीचं काय एवढं हे नाहीये. तरी पण मी बांध बांधते कानाला जसं जमेल तसं.
सविता खाडे ताईंची कमेंट आहे, बाजरीची भाकर खातात म्हणे.
बाजरीची भाकर ॲक्च्युली काय झालं म्हणजे माझी मम्मी आहे ना, मम्मी आणि बहीण त्या दोघी पण म्हटल्या की सी सेक्शन झालंय, टाके आहेत म्हणे, आतमध्ये पण टाके असतात, तर बाजरीची भाकर खाऊ नको म्हणे सध्या, खाजव येईन टाक्यांना. त्याच्यामुळं मग मी बाजरीची भाकर नाही खाल्ली, ज्वारीची भाकरच खाते.
रीना गावरे ताईंची कमेंट आहे, खूप छान वाटलं माझी कमेंट वा वाचली. म्हणजे मम्मी बोलते फक्त असं माझं करायला येऊ शकत नाही, पण चला आपण प्रेम केलं आहे, त्यामध्ये खूप ताकद आहे, सगळं सहन करू.
खरंच खूप ताकद असते. असं काय नाही, येतील, बाळ झालं की सगळे येतात बघायला, काही टेन्शन घेऊ नका, देवावर विश्वास ठेवायचा, बाकी सगळं ठीक होईल.
स्मिता वामन ताईंची कमेंट आहे, बाळाची काळजी घे काजल, तुमची पण काळजी घ्या दोघी.
धन्यवाद ताई. तर बाळाची काळजी घेतो. बाळ पण मस्त आहे, बाळ काय त्रास वगैरे देत नाही. त्याला काय फक्त सकाळी आंघोळ वगैरे घातली, दूध वगैरे पिला की मस्त झोपतो तो.
हां.
बरोबर दोन दोन तासाला उठतो, मग त्याला भूक लागेल तसं उठतो तो. आहे की नाही? बाळ मस्त आहे एकदम.
हिरा काळे ताईंची कमेंट आहे, माझा पण सीझर झाला आहे काजल वहिनी, जास्त वेळ बसून राहू नको, परत खूप कंबर दुखते, आता आरामाची गरज आहे तुला, काळजी घे स्वतःची, पायात सॉक्स घालून ठेव म्हणजे बाळाला सर्दी होणार नाही आणि गरम गरम जेवण खा म्हणजे बाळ गुटगुटीत होईल, मस्त दूध पिऊ.
तर म्हणजे घरामध्ये असताना आहे ना मी चप्पल घालते, कारण फरशी थंड असते ना, त्यामुळे चप्पल कंटिन्यू असते माझ्या पायामध्ये. आणि काळजी घेते, बाळाची पण घेते, आमची पण घेते. तर स्वेटर वगैरे पण घातलेलं असते, काही नाही एवढं. तर धन्यवाद ताई.
हीच कमेंट होती कविता कविता नीतू ताईंची कमेंट होती, तीच म्हणते ना, अगं ताई, अगं काजल राग नको मानू, जास्त आराम कर करणं गरजेचं आहे आणि वातावरण खूप बेकार आहे म्हणून कानाला बांध आणि बाळाला त्रास नको, काळजी.
हो ताई, राग वगैरे काय आला नाहीये. तुम्ही सगळेजण काळजीसाठी सांगतात आहात की बाजरीची भाकर खात जा, कानाला बांधत जा, सॉक्स घालत जा. तर मला अजिबात राग येत नाही, असं समजू नका की राग येतो म्हणून. तुमच्यासारखी फॅमिली भेटायला पण नशीब लागतं. <laughs> तर अजिबात राग येत नाही, उलटं चांगलं वाटतं तुम्ही असं आम्हाला सांगता, काळजी करता म्हणून.
रेखा आडलिंगे त्यांची कमेंट आहे, कांदवणी करून ज्वारीच्या भाकरीसोबत खा म्हणे.
कांदवणी, हा माझी मम्मी पण म्हणत होती कांदवणी कांदवणी, पण ते एवढं काय म्हणा फिक्कं फिक्कं जेवण आहे ना, त्यामुळे कसं तरी वाटायला लागलं. कांदवणी भरपूर वेळा म्हटली माझी मम्मी, पण मी म्हटलं होतं नाही खाणार, पण नक्की ट्राय करेल एकदा. मम्मीकडे गेले नाही सागर मम्मीला कांदवणी बनवून दे. जाणार आहे थोड्या दिवसांनी, पाच सहा दिवसांनी बघू. आता सव्वा महिना झाला आहे तर विचार करते मम्मीकडे एकदा चक्कर मारून या. तर तिकडे गेल्याच्या नंतर मम्मी पण दाखवते, माझी फॅमिली पण दाखवते. आणि माझी ताई आहे ना चाकणची, तर तिच्यासोबत पण नक्की व्हिडिओ बनवणार आहे मी.
स्मित आपलं निकिता आंबोरे त्यांची कमेंट आहे, मग काजल मॅडम आमचा भाऊच स्मार्ट आहे तर माझा भासा का नाही तसा दिसणार, आमच्या भावासारखा स्मार्ट.
हम्म, तो पप्पाचीच कार्बन कॉपी आहे. <laughs> तुमच्या भावासारखी स्मार्ट आहे तो पण. तर धन्यवाद ताई.
तर अरुण इंगळे दादांची कमेंट आहे, व्हिडिओ खूप छान वाटला, आपणही एखादे नाव सुचवावे म्हणून बाळाचे एक नाव श्रीकांत असे सुचवित आहे. श्रीकांत छान आहे,
धन्यवाद दादा. विचार करू आम्ही, चालू आहे आमचं फक्त.
आम्ही पण नाव एक सुचवलं आहे, ते नक्की सांगू आम्ही तुम्हाला.
हम्म.
आणि लक्ष्मी देवकाटे त्यांची कमेंट आहे, ताई इतक्या लवकर जास्त बोलू नका, नंतर डोकं खूप दुखत राहत दुखत राहते, काळजी घ्या, माझं पण शिजर आहे, माझं बाळ पण फाईव्ह मंथचं आहे.
हो का ताई, कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला सुद्धा. आताच झालं वेळ फाईव्ह मंथचा आहे म्हटल्यावरती, आमचं आत्ताशी सहा महिन्याचे झाले. तर काळजी घ्या तुम्ही सुद्धा.
श्वेता कदम त्यांची कमेंट आहे, ताई मेथीचे आणि डिंकाचे लाडू खा, काय रे, हलीमची पेज पेज पी,
पेज काय असते ते?
हळमची पेज पी यूट्यूब वर बघ कशी.
हाळीव, हाळवी म्हणायचंय का? हाळीव पेज नाही माहिती.
नाही रे, ते पेजचं नाव सांगतात ते, हलीमची पेज पी यूट्यूब वर बघ कशी बनवतात ते, काय माहिती.
<laughs> नाही ताई, ते माहीत नाही एवढं, तुम्ही सांगा परत.
हां, तुम्ही जवळ राहायला असता तर मी बनवून दिली असती, तुझ्या बहिणीला सांग बनवायला.
ठीक आहे ताई, मी तुमचे कमेंट दाखवेल ती तिला सांगेल.
हम्म, हम्म. नाही ते कळलं नाही मला ते हलीमची पेज.
मला पण नाही समजलं, मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये परत.
हम्म. तर अश्विनी कुमतकर ताईंची कमेंट आहे, खूप छान आहे व्हिडिओ, बाळाची काळजी घे.
तर धन्यवाद ताई.
हम्म. तर परवा दिवशीच्या व्हिडिओवरती काही कमेंट आहे, थांब दाखवतो तुम्हाला. सुरेखा जाधव ताईंची कमेंट आहे, ताई बाळाचं नाव अर्णव ठेव, आम्ही पंढरपूरकर. आणखी बघू,
धन्यवाद ताई.
हिरा काळे ताईंचीच कमेंट आहे, बाळाची काळजी घ्या, बापरे खूप लागलं आहे दादाला, काळजी घ्या. तर नक्कीच ताई घेऊ काळजी.
दादांना तर खूप लागलं होतं तुमच्या.
हिरा काळे ताईंची कमेंट आहे, काळजी घ्या मस्त. दिगंबर मोरेची कमेंट आहे, काजल गणेश काळजी घ्यावी. हो. आणि तुझ्या सिस्टरची, तुझ्या बहिणीची कमेंट आहे, विलास थोरात या अकाउंटवरून परत त्यांनी, काळजी घ्या दोघांची आणि बाळाची.
तू आहे की आम्हाला. ती आमच्या व्हिडिओ बघते, कमेंट करते, परत फोन पण करते. आमचे म्हणजे रोज व्हिडिओ कॉल चालू असतात, दीड दीड दोन दोन तास आम्ही गप्पा मारत बसत असतो. तर आहे ती जवळच आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन वाटत नाही. आणि आता बऱ्यापैकी म्हणजे बाळाची पण म्हणजे पहिलं एवढं जमत नव्हतं करायला, पण आता तिने सगळं शिकवलं. बाळाची मालिश म्हणा किंवा सगळंच, का त्याची मालिश करणं, आंघोळ घालणं, त्याला कसं हँडल करायचं पूर्ण तिने शिकवलं. नाही तर सुरुवातीला मला त्याला घ्यायला सुद्धा भीती वाटायची, मान धरायला थोडंसं हे होतं ना, त्याच्यामुळं. मग आता सगळं जमतंय. तर ताईडे आम्ही घेतो काळजी, तू आहेस म्हणून काय टेन्शन नाही आता.
ममता चौधरी त्यांची कमेंट आहे, स्वामींच्या कृपेने मुलगा झाला तर समर्थ ठेवा. छान आहे नाव.
नाव पण छान आहे.
हम्म. आणि कुंदा कुंदा किर्दे त्यांची कमेंट आहे, खूप भारी वाटलं, खूप दिवसांनी व्हिडिओ आला, काळजी घ्या स्वतःची आणि बाळाची पण, छान वाटलं व्हिडिओ पाहून. नक्कीच.
हॉस्पिटल खूप दिवसांनी बनवला, कारण ना हॉस्पिटलमध्ये हिंमत नव्हती. पहिली गोष्ट हिंमत सोबत आहे ना, तब्येत पण साथ देत नव्हती, त्याच्यामुळे बनवला नाही. मग त्याच्यानंतर आता बनवला घरी आल्याच्या नंतर व्यवस्थित झालं, जरा बरं वाटायला लागलं यांना पण आणि मला पण. मग त्याच्यानंतर मग कॅमेरा माझा हात दुखायला लागलाय धरून धरून मोबाईल, म्हणून मी कॅमेरा हलतोय.
कॅमेरा नको हलवू ना तू, किती हलवतेस. अर्चना जाधव ताईंची कमेंट आहे, मी तर सर्च करून बघत होते दीदी, खूप भारी वाटलं. <laughs> म्हणजे व्हिडिओ येतोय का नाही सर्च करून बघितलं त्यांनी बऱ्याच वेळा.
धन्यवाद ताई. हा
तर वृषाली सावंत ताईंची कमेंट आहे, रायबा ठेवा दादा, मुलाचं नाव रायबा ठेवा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील.
हा
छान मस्त आहे नाव.
छान नाव आहे.
वृषाली सावंत यांची कमेंट आहे, माझं पण सी सेक्शन आहे ताई, खूप खूप त्रास झालता. फर्स्ट वॉक तर विचारू नका, आपल्यालाच सहन करावं लागते.
ते तर आहे, लय भयानक असते. मी तर ह्यांना ते कॉटला त्या फिरवायचं असते बघा, ते बेडवरती येते, ह्यांना तर लय परेशान करायची, वरती घ्या खाली घ्या, थांबा थांबा अशी म्हणायची. लय परेशान केलं मी ह्यांना. आणि चालायला पाचव्या दिवशी मी चालायला लागले.
जास्त वृषाली सावंतांचीच कमेंट आहे परत, दादा बरंच लागले तुम्हाला, तब्येत खराब झाली, तुमची काळजी घ्या.
खरंच तब्येत खराब झाली, कारण धावपळ खूप जास्त झाली ना, त्याच्यामुळे त्यांची पण तब्येत उतरली. आणि माझं काय आता माझं पण थोडं थोडं वजन कमी होत चाललंय. तर काल जे दोन व्हिडिओ टाकले होते ना, अपलोड केले होते ना, तर त्याच्यावरती हां कालचा आणि परवाचा, त्याच्यावरती एवढ्या साऱ्या कमेंट्स होत्या.
हो, असं कमेंट होता कालचा आणि परवाचा बरोबर बरोबर.
तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद बरं. खूप छान छान कमेंट्स करता, तुमच्या कमेंट बघून आम्हाला खरंच खूप छान वाटतं आणि कधीच असं एकटेपणासुद्धा वाटत नाही, कमेंट वाचतो कंटिन्यू त्याच्यामुळे. तर सर्वांना खरंच मनापासून धन्यवाद. अशाच कमेंट करत राहा आम्हाला. <laughs> काय असू नसू पण कमेंट्स नक्की करत जावा, कारण असं वाटतं कोणतरी बोलतंय आमच्यासोबत कंटिन्यू, त्यामुळे रिप्लाय करायला पण खूप छान वाटतं.
हो, शॉर्ट व्हिडिओवर पण मस्त कमेंट आले होत्या.
हां, शॉर्ट व्हिडिओवर पण आहेत भरपूर कमेंट्स आहेत.
तर अशाच कमेंट करत राहा.
हां, शॉर्ट व्हिडिओच्या पण घेऊन टाका आता,
नाही लय भरपूर आहे त्या, ते गुता लागला कॅमेरा पण.
भरपूर आहेत का? हां, तर करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओचे पण आपण कमेंट रीड करूया. तर सर्वांना खूप खूप पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. असे छान छान कमेंट्स करत राहा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि फेसबुकला पण अपलोड करणार आहे हा व्हिडिओ, तर फेसबुकला पण कोणी बघत असेल तर नक्कीच फॉलो करा आणि सपोर्ट करा असंच.
हां,
आता झोपलाय आता.
झोपला आता तो, नाही उठत लवकर. बाहेरून जाऊन आलो ना, अर्धा तास झाला झोपलाय तो चांगला. तर भेटू नेक्स्ट.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.